आज संत गाडगेबाबा पुण्यतिथी. संत गाडगेबाबांचं एक महत्व म्हणजे आज आपण जगासमोर सांगू इच्छितो, स्वच्छता प्रचारक म्हणजे संत गाडगेबाबा महाराज. स्वच्छतेसाठी मला या सामाजिक क्षेत्रात दोन वर्ष झालेत आणि आपल्याला तर पंचवीस तीस वर्ष झालेत. ते सांगितलं खरंय. आज आम्ही महापालिकेत जातो, पाठपुरावा करतो की स्वच्छतेसाठी ते लोक येतात, कामं करतात. पण जर आम्हाला नागरिकांनी सहकार्य केलं, आम्ही नागरिकांनाही सांगतो इथं कचरा फेकू नका, तुम्हाला घंटागाडी पोहोचवतो इथपर्यंत आणि तुमचे कामं आम्ही करूया, कचरा रस्त्यावर उघडू फेकू नका. पण विशेष जर बघायला गेलं, जोपर्यंत नागरिक सहकार्य करत नाही तोपर्यंत आम्हाला यश येत नाही. जर नागरिकांनी जर सहकार्य केलं तर जास्त नाही तर आठ दिवसामध्ये ना म्हणजे टाकली सुद्धा इथं दिसणार ना, असं स्वच्छ आम्ही करू शकतो. महापालिकेकडून आम्ही पाठपुरावा करून काम करून घेऊ, पण नागरिकांचं सहकार्य नसेल तर कसं काय यश मिळेल? आता खरं म्हणजे नगरसेवक, जुने नगरसेवक हा व्यक्ती सकाळी सात वाजता गाडीला किक मारला की गल्लोगल्ली फिरतच असतो. गटार साफ असेल, पावडर टाकणे असेल, रस्ता साफसफाई असेल, म्हणजे आप्पा त्यांच्याकडून काम करून घेतात. आप्पा बोलतो हे काम करा, ते काम करा. पण आप्पाची गाडी पुढे गेली आणि कर्मचारी पुढे गेला की दोन मिनिटांमध्ये त्या व्यक्ती त्या ठिकाणी कचरा फेकला जातो. म्हणजे अशा कामाला महत्व आहे का? आणि माझं एक स्वप्न होतं स्वच्छता. आम्ही आमचा प्रभाग क्रमांक शहाण्णव असेल, सत्त्याण्णव, पॅनल सतरा, मी तर खूप लहान आहे, अजून प्रयत्न करतो, आपल्याला चांगला अनुभव आहे. आम्ही एक हजार एक टक्के आम्ही प्रभाग स्वच्छ करू, कचराचा कणा सुद्धा दिसणार नाही. पण विशेष सगळ्यात महत्वाचं सहकार्य नागरिकांना हवंय. तर नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं, येणाऱ्या फक्त पंधरा दिवसामध्ये आजपासून सहकार्य केलं तर सतरा पॅनलमध्ये चारही वॉर्डमध्ये आम्ही एकही कचरा फाडून देणार नाही. अधिकाऱ्याकडून काम करून घेऊया, कारण आपणचं काम चालू आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. संत गाडगेबाबा महाराजांचे विचार आणि ते स्वच्छता प्रचारक आहेत, त्यांची पुण्यतिथी साजरा करू, त्यांची जयंती साजरा त्याला महत्व नाहीये. त्यांचे विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय. लोकांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि करा. आणि एक हजार टक्के आम्ही तुमचा प्रभाग म्हणजे प्रभाग आमचा नाही, तुमचा प्रभाग आहे, तुमचं घर आहे, स्वच्छ करूया ही विनंती करतो. आणि विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्ही कितीही मोठे व्हा, घरापासून ते तुमच्या कामापर्यंत आणि तुमच्या स्वप्नापर्यंत, जिथपर्यंत तुम्ही यशस्वी होणार तिथपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं तुमचा मूळ पाया स्वच्छता असेल. स्वच्छतेकडे लक्ष द्याल, ते आरोग्याला महत्त्वाचं आहे आणि तुमच्या पुढच्या प्रगतीसाठी सुद्धा. आणि आजचा विचार लक्षात घाला, स्वच्छता एक दिवसापुरता नव्हे तर तुम्ही ज्या बेंचवरती बसतात तो बेंच स्वच्छ आहे का इथून सुरुवात करा. आणि हाच बेंच, हेच स्वच्छता तुम्हाला एक दिवस खूप मोठा यशस्वी बनवल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र.